नमस्कार, मी Bhimrao Lonare, I B M T V nine न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी नागपूरमध्ये आहे आणि नागपुरामध्ये जे डिजिटल मीडियाचं जे मुख्य कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये मी आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमुक्ती, शेतमालाला हमीभाव, मच्छीमार, शेतमजूर, दिव्यांग आणि मेंढपाळ बांधवांच्या मागणीसाठी बच्चू कडू यांचा महा एल्गार मोर्चा निघालेला आहे. शेकडो ट्रॅक्टर त्या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. आंदोलनाच्या सुरुवातीला बच्चू कडू यांनी बेलोऱ्यात आपल्या आईवडिलांच्या समाधीचे दर्शन घेतले आणि गावातील मंदिरात पूजन केलं. त्यानंतर ट्रॅक्टर ताफ्यांचा प्रारंभ झाला. प्रत्येक ट्रॅक्टरवर जय जवान जय किसान असे लिहिलेले आहे आणि नागपूरकडे हा जो महा एल्गार मोर्चा आहे तो आता निघालेला आहे. आंदोलनाच्या सुरुवातीला बच्चू कडू यांनी बेलोऱ्यात आपल्या आईवडिलांच्या समाधीचे दर्शन घेतले आणि गावातील मंदिरात पूजन केलं. त्यानंतर ट्रॅक्टर ताफ्यांचा प्रारंभ झाला. प्रत्येक ट्रॅक्टरवर जय जवान जय किसान असे लिहिलेले आहे. आंदोलनाच्या सुरुवातीला बच्चू कडू यांनी बेलोऱ्यात आपल्या आईवडिलांच्या समाधीचे दर्शन तर घेतले आणि त्यानंतर त्यांनी नागपूरकडे त्यांचा जो महा एल्गार मोर्चा आहे तो वळविलेला आहे. शेतकऱ्यांनी सरकारकडून दिलेल्या कर्जमुक्तीच्या आणि हमी भावाच्या आश्वासनांवर नाराजी व्यक्त केलेली आहे. बच्चू कडू यांनी निवडणुकीपूर्वी दिलेली सात बारा कोरा करू ही घोषणा अद्याप पूर्ण झाली नसल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे आणि त्याचमुळे बच्चू कडू यांचा हा जो महा एल्गार मोर्चा आहे तो नागपूरकडे येणार आहे आणि नागपूरमध्ये मंगळवार म्हणजे उद्या तो मोर्चा नागपुरात पोहोचणार आहे आणि इथे ठाम मांडून बच्चू कडू बसणार आहे जोपर्यंत शेतकऱ्यांच्या सात बारा कोरा होत नाही आणि शेतकऱ्यांच्या मागण्यांवर सरकार सकारात्मक निर्णय घेत नाही तोपर्यंत हा जो महा एल्गार मोर्चा आहे हा महा एल्गार मोर्चा नागपुरातच ठाम मांडून बसणार आहे. केंद्र सरकारच्या आयात निर्यात धोरणामुळे कापूस उत्पादक शेतकऱ्यांना फटका बसल्याचे आंदोलनात सहभागी झालेले जे शेतकरी आहेत त्यांनी सांगितलेलं आहे. आणि एकूणच मी सांगेल की बच्चू कडू हे सुरुवातीपासनं शेतकऱ्यांसोबत आहेत, शेतकऱ्यांच्या पाठीशी आहेत आणि निवडणुकी काळामध्ये जे सत्ताधारी आहे, सर महाराष्ट्र सरकार आहे, त्यांनी म्हटलेलं होतं की आम्ही शेतकऱ्यांचं कर्जमाफी करू, परंतु शेतकऱ्यांची त्यांनी कर्जमाफी केलेली नाही. विशेष सांगायचं म्हणजे या महाएल्गार मोर्चामध्ये शेळ्या मेंढ्यासुद्धा आहेत, त्यांना घेऊन बच्चू कडू मंगळवारी म्हणजे उद्या नागपूरला पोचत आहेत. जोपर्यंत बच्चू कडू यांच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत ठाम मांडून ते मुख्यमंत्री यांच्या शहरात म्हणजे नागपूर शहरामध्ये ठाम मांडून शेतकऱ्यांसह बसणार आहेत. आपण बघू शकता काय म्हणाले बच्चू कडू आणि काय त्यांच्या एकूणच मागण्या आहेत शेतकऱ्यासंदर्भात. चला आपण ऐकूया.
ट्रॅक्टर चालकांनी कुठेही ओव्हरटेक करू नका. आपण रस्त्यानं जीव गमवायला आलो नाही, तो शेतात आणि त्या धोरणामुळे जो जीव जात तो जीव वाचवण्यासाठी आपण चाललो आहे, लक्षात ठेवा. आपण सगळ्यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे, कुठलाही ट्रॅक्टर ओव्हरटेक करायचा नाही. मी प्रत्येक ट्रॅक्टरावर बसायला येणार आहो, प्रत्येकासोबत फोटो काढणार आहो, त्याच्यानं कोणी मागं पुढं करायची गरज नाही, पण लक्षात घ्या. आणि आता इथून आपण जे निघालो तिकून कर्जमुक्ती घेतल्याशिवाय परत यायचं नाही. तसंही सरकारच्या धोरणामुळं मरावंच लागतं. उद्या जर छाताळ्यावर गोळ्या जरी चालवल्या तर आपण तिथं मराले कबूल आहे, पण वापस याले कबूल नाही. सगळ्याची तयारी आहे, सगळ्यांनी ताकदीनं, सगळ्यांनी आम्ही सांगितलं होतं का सगळ्यांनी शिदोऱ्या घेऊन यायचं आहे, जेवणाचं सगळं साहित्य घेऊन यायचं आहे. आता सगळं आम्ही पाहतोय, जे काय होईल ते नागपूरले होईल या विचारानं आम्हाला यायचं आहे. जे जे घरी बसलेले शेतकरी आहे, ज्यांनी अजूनही घराच्या बाहेर निघाले नाही, त्या सर्व शेतकऱ्यांना प्रत्येक घरातला जर एक एक शेतकरी, एक एक मजूर, एक एक मेंढपाळ आमचा दिव्यांग जर रस्त्यावर आला तर सरकार घुटण्यावर आल्याशिवाय राहणार नाही. हा बच्चू कडूचा दावा आहे. लढाई आरपारची आहे, नेहमी नेहमी लढाई करणं शक्य नाही, कारण या लढाईसाठी आपले आठ ते नऊ महिने गेले आणि जो कार्यकर्ता इथं उपस्थित झाला, अजूनही काही कार्यकर्ता घरी बसलेला आहे, जो कार्यकर्ता इथे उपस्थित झाला त्याला बच्चू कडू मानाचा मुद्रा अर्पण करतं. मित्र, आपल्या सर्वांचा आभार मानतोय.
आणि देवाभाऊले विनंती करतोय का तुमच्या धोरणामुळं अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. नरेंद्र भाऊचं धोरण असू दे का देवाभाऊचं धोरण असू दे, आमचा शेतकरी रोज फासावर जाऊन मरताय. तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे हा प्रश्न महत्वाचा नाही, मरणारा मात्र शेतकरी आहे. आणि मग जर धोरणामुळे मरत असाल आणि आंदोलनातही तुम्ही आम्हाला मारत असाल तर खबरदार, आम्ही मागं हटणार नाही. देवाभाऊ, हे पुण्य हाती घ्या, हे पुण्य तुमच्या नशिबी येणार आहे. माझ्या शेतकऱ्याला आज कर्जमुक्तीची गरज आहे, हमी भावाची गरज आहे. अजूनही सोयाबीनचे केंद्र सुरू झाले नाही, कापसाचे सुरू झाले नाही, मक्याचे सुरू झाले नाही. आमचा गावातला मजूर सुद्धा मरमर मरता आहे. आणि अशा सगळ्या व्यवस्थेमध्ये ही रॅली आता आपण स्वागत करत करत वर्धेपर्यंत जाणार आणि वर्धेतून उद्या नऊ वाजता आपण निघणार आहोत. वर्धेला मुक्काम आहे. फक्त तुम्ही आम्ही शांततेनं यायचं आहे. आपण सर्वांना विनंती आहे, माझ्या ट्रॅक्टर समोर एक ॲम्ब्युलन्स राहील फक्त, आणि बाकी समोर येऊ नका, बाकी मागे, कारण मी ट्रायलवर आहे सध्या. एकदम समोर फोटो काढायला यानंतर प्रॉब्लेम मध्ये होईल, आणि म्हणून रस्त्यावर लढल्यापेक्षा आम्ही पाहतोय ट्रॅक्टर खाली येऊ नका. तिथं लागन तर बंदुकीच्या जे आम्ही पाहतोय गोळी येईल ते तुमच्या छाताळ्यावर नाही, पहिली गोळी बच्चू कडू आपल्या छातीवर यायला तयार आहे. हम अभी पीछे आने वाले नहीं है. आपल्या सर्वांचा आभार. जोरानं एकदा नारा, जय जवान, अरे जय जवान, बोल भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, महात्मा ज्योतिबा फुले की, वीरांगना अहिल्यादेवी होळकर की, पूज्य बाबासाहेब आंबेडकर की, अण्णाभाऊ साठे की, अपने अपने माँ बाप की, संत मारुती महाराज की, पुंजाजी महाराज की. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. गडव, या चौकात माझ्या तरुणपणापासून ह्याच घोषणा ऐकल्या आहे. दुसरी पिढी तुमची याच्यात लागलेली आहे. मला एकच विनंती करायची आहे, घराघरातून कमीत कमी एक माणूस या शेवटल्या टप्प्याच्या आंदोलनात सहभागी झाला पाहिजे. आणि माझी या चौकातली शेवटली घोषणा ही असायला पाहिजे. जरा जोरानं घोषणा द्या, शेतकरी संघटनेचा. हात खाली ठेवू नका. हे दुसरी पिढी लागली आहे, तिसरी नाही. शेतकरी संघटनेचा, शेतकरी संघटनेचा.
तर आपण बघितलं ना, माजी आमदार बच्चू कडू काय म्हणालेत, शेतकऱ्यांचा जोपर्यंत कर्जमाफी होत नाही तोपर्यंत नागपुरात ठाम मांडून बसणार, असा आता त्यांनी एल्गारच केलेला आहे. आणि हा एल्गार मोर्चा निर्णायक ठरतो का? सरकार शेतकऱ्यांच्या मा म्हणजे ज्या मागण्या आहेत, बच्चू कडूंच्या ज्या मागण्या आहेत ते पूर्ण करतो का, याकडे संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आपण बघत रहा I B M T V nine news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.